वक्फ विधेयक आज लोकसभेत मांडणार. वक्फ दुरुस्ती विधेयकाबाबत बुधवारी संसदेत गरमागरम चर्चा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार बुधवारी दुपारी बारा वाजता लोकसभेत हे विधेयक सादर करणार आहे. दरम्यान या विधेयकाबाबत सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये तीव्र वक्तव्ये आणि तणाव सुरूच आहे. सर्वांच्या नजरा जेडीयू आणि टीडीपीवर आहेत. दरम्यान हे विधेयक मांडत असताना खासदारांनी उपस्थित राहण्याचा व्हीप भाजपने काढला आहे. सरकारने हे विधेयकाचे वर्णन अल्पसंख्याक समुदायाच्या प्रदाक्षता आणि सक्षमीकरणाच्या दिशेने एक पाऊल म्हणून उचललेलं आहे. तर विरोधी पक्ष ते सं संविधानाच्या विरोधात आणि धार्मिक स स्वातंत्र्यावर हल्ला म्हणत आहेत. त्यापूर्वी मंगळवारी लोकसभेच्या व्यवसाय सल्लागार समितीची बैठक झाली असता ह्यामध्ये विधेयक सादर करण्याची घोषणा करण्यात आली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.